त्याग काय करतात? त्यागच करायचा असेल, उपवासच करायचा असेल तर वाईट विचारांचा उपवास करा, व्यसनांचा उपवास करा, वाईट वासनेचा उपवास करा. एक दिवस, एक दिवस, केवळ एक दिवस बघा तंबाखू न खाता येता राहता येते का? बिड्या नच पियाच्या, काहीच करायचं नाही. एक दिवस वाईट बोलायचंच नाही, एक दिवस चांगलंच बोलायचं, चांगलंच बोलायचं. शिवहार
स्वाहा.
देवाचंच नाव घ्यायचं उक एक दिवस बघा जमतंय का? काय खायचंय ते खा. याला म्हणतात उपवास. काय उपवास करावा लागला तुम्ही आम्ही खाण्यापिण्याचा? उपवास म्हणजे ऐका, उप म्हणजे जवळ, वास म्हणजे असणे, देवाच्या जवळ असणे, त्याचं नाव उपवास आहे, त्याचं नाव उपवास आहे. शिवरात्री ही पावन होती. सोडा शिवरात्री, श्रावण महिना आला आणि श्रावण महिन्यात आल्यानंतर तुम्ही आम्ही श्रावण महिन्याला दर श्रावण महिन्यामध्ये बेल वाहतो. बेल मी काय सांगतोय, आपण देवाला काय अर्पण करतोय, देवाची पूजा भक्ती कशी करतोय हे सांगतोय. लक्ष ठेवून ऐका, मी तुम्हाला माझ्या अभंगाकडे नेतोय. आणि आपण शिवरात्री संपली, श्रावण महिना करतो. श्रावण महिन्यामध्ये सगळ्याच माता माऊल्या महादेवाला बेल वाहतात. वाहताव की बेल? बेल वाहत असताना तुम्ही बेल आणता का तोडून? बेल कोण आणतंय? आपण आणता मला. मग आता मला खरं सांगा, तुमची माऊली तुम्हाला बेल आणा म्हणल्यावर तुम्ही बेलाचे पानं तोडून आणता की फाटे तोडून आणता?
फाटे.
काय तोडून आणता?
फाटे.
फाटे तोडून आणता. आणि असं कुठल्या ग्रंथात आहे की बेलाचे फाटे देवाला चढतात म्हणून? एका महिन्यामध्ये तुम्ही बेल आणि बेलाचे झाडं भंडेच्या भंडे करून टाकता तुम्ही. देवाला त्या बेलाच्या झाडाला पान ठेवत नाही, फाटे ठेवत नाही. आणि तुम्हाला वाटतंय काय बेलाचे फाटे तोडल्यामुळं देव तुमची बेलाची पूजा अर्पण करून गेले म्हणून? अर्पण सोडा माय बापानो, त्या बेलाचे फाटे तोडल्यामुळं तुम्ही देव तर सोडा, आहे त्या निसर्गाचा रास केला आहे, त्या निसर्गाचा रास. तुम्हाला पूजा होत नसेल, देव होत नसेल. सगळ्यात मोठा परमार्थ सांगतो माझ्या बापानो. 2-3 गावची माणसं आलेत, ऐका माझ्या माणसानं, कोणी सरपंच असतील, उपसरपंच, पंचायत समितीचे किंवा आपल्या ग्रामपंचायतची जर मंडळी कोणी असतील तर हात जोडून विनंती करतो, गावात आपण सप्ताह करताव, मोठमोठ्या महामानवांची जयंती करताव, अण्णा बसवण्णाची, छत्रपती शिवरायांची, शंभूराजांची जयंती करतो ना, मोठा वाढदिवस करतो. माझ्या मोठ्या माणसानं, मोठ्या हृदयाच्या संतांनो हात जोडून विनंती करतो, पैसा खर्च करण्यापेक्षा वेगळी जयंती डीजे लावून नाचण्यापेक्षा गावात झाडं लावून जयंती साजरी करा. झाड राहिले तर वातावरण राहील, बसण्यासाठी वेळ राहील. बघा गावात बसा वाटतंय का आता? सगळ्यांना गाडी झाडाखाली लावा वाटते आता. बघा कोणीच पुन्हा गाडी लावणार आता, गाडी झाडाखाली लावा वाटते, पण झाड कोणाला लावा वाटणार? झाड कोणालाच लावा वाटणार. मी माझ्या मुद्द्यावर आणतो. मग तुम्ही बेलाचे फाटे आणता, फाटे तोडता आणि तुम्ही बेल अर्पण करता, मग देव तुमचा बेल घेईल वाटते का तुम्हाला? झाडं भंडी करून, झाडाला त्रास देऊन नाहीये पूजा. मग अल्लम प्रभूने एक वचन लिहिलं. काय म्हणतात अल्लम प्रभू वचनात बघा, त्या अगोदर थोडं सांगतो. देवाला बेल वाहा, देव अर्पण करून घेतो. देवाला बेलाचे पान आवडतात, तो स्वीकार करतो बेलाच्या पानाचा आणि भेट देतो. पण कोणत्या बेलाच्या पानाचा? लोकांना लावलेल्या झाडाचे बेलाचे पान नाही. जे बेलाचं झाड तुम्ही लावलंय, तुम्ही स्वतः लावलेल्या बेलाच्या पानाचा देव स्वीकार करतो, दुसऱ्याच्या नाही. आणि खरं सांगा, तुम्ही एकतरी बेलाचं पान झाड लावलो का आणि त्याला अर्पण केलो का? कोणी कोणी बेलाचं झाड लावलं? मग काय बेलाचं झाड लावून पूजा करतो मी सांगतो. आणि पूजा करतोय, 100 बेलाचे पान वाहिले, अभिषेक केला, देवाची पूजा केली, पूजा केली, पूजा केली. पुण्य करिता पाप जोडे तया लागी, कल्पवरी भोगी नरकवास.
नरकवास.
अल्लम प्रभू म्हणले, काय पूजा आहे माणसाची, बघा काय पूजा आहे. पाणी नदीचं, अल्लम प्रभूचं वचन आहे बघा, पाणी नदीचं, शिवहार शिवहार. हो, काय अडचण नाही, लाईटची गरज नाही माझ्या, फक्त शांत बसून ऐका. नाही नाही, होईल, चालू होईल तोपर्यंत ऐका. अल्लम प्रभू म्हणतात मग आता वचनामध्ये काय म्हणतात बघा, आपली पूजा पाणी नदीचं, बेल झाडाचा, दूध गाईचं आणि पुष्प वेलीचं, हे सगळं दुसऱ्याचं. पाणी नदीचं, फुल झाडाचे, फुल वेलीचे.